कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहतोय हॉलमध्ये सर्वजण जमलेले आहेत, तर सुलक्षणा कावेरीला आणि युगला म्हणजे त्यांच्या दृष्टीने असलेल्या यशला म्हणते, तुम्ही माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली. यावर पौर्णिमा विचारते, वहिनी आता काय लपवलं ह्यांनी? तर सुलक्षणा म्हणते, तुम्ही एवढी मोठी गोष्ट कशी लपवू शकता आमच्यापासून? आता कावेरीला मात्र काहीच समजत नसतं की सुलक्षणाला नेमकं काय माहीत झालंय आणि आपल्यालाही यातून काही समजत नाहीये. पण सुलक्षणाला जे काही माहीत झालं आहे तरीही ती कावेरीला आणि यशला म्हणजे युगला माफच करणार आहे, कारण हा या मालिकेचा आहे शेवटचा भाग. हो, ही वाईट बातमी आहे, पण मालिका घेणार आहे आता प्रेक्षकांचा निरोप. तर ही मालिका तुमचीही फेवरेट होती का? तुम्हालाही यश कावेरी ही जोडी आवडायची का? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही मालिकेला मिस करणार का हेही कमेंटमध्ये सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की.